रायगडात पावसाचे थैमान, सिव्हिल हॉस्पिटलच्या सर्जिकल वॉर्डमध्ये पाणी, अलिबागचे मुख्य रस्तेही पाण्यात. रायगड जिल्ह्यात पावसाचे थैमान सुरू असून सर्वत्रच धुवाधार पाऊस कोसळत आहे. पावसाचा जोर वाढल्याने अलिबाग येथील जिल्हा सरकारी रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी साचले होते. त्यामुळे रुग्णांसह त्यांचे नातेवाईक आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. जिल्हा सामान्य रुग्णालयाची नवीन इमारत कधी होणार असा सवाल या परिस्थितीनंतर विचारला जातोय. अशी परिस्थिती अलिबागच्या मुख्य रस्त्यावर दिसून आली. येथील अनेक रस्ते पाण्यात बुडाल्याने वाहन चालकांची तारांबळ उडाली. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.